आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने शेतकरी, कामगार, निराधार, अपंग या सर्वांच्या वतीने शासनाला जागे करावं म्हणून या ठिकाणी आम्ही आज विनंती सत्याग्रह करतो आहोत. आज आम्ही दीपावली साजरी केली नाही, कारण शेतकऱ्याच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर असताना, यावर शेतकरी पूर्णतः नागवला असताना आपण दिवाळी कशी साजरी करायचं म्हणून आज भाऊबीज दिवशी आम्हाला काळ्यामध्ये गळ्यामध्ये काळ्या पट्ट्या घालून आम्ही सरकारला विनंती करत आहोत की शेतकऱ्याला सरसकट 1 लाख रुपयाची मदत करा, शेतकऱ्यांना पीक विमा द्या, शेतकऱ्यांना सर्व संपूर्ण कर्जमाफी द्या. त्या मागण्या अशा आमच्या आहेत, कारण शेतकऱ्याला पूर्णतः नागावला आहे, त्यांच्या सोयाबीनला भाव नाही, किमान सोयाबीनला 6,000 रुपये तरी भाव द्यावा. शेतकरी, कष्टकरी, कामगार, निराधार, अपंग आणि बेरोजगार यांना दरमहा शासनाने 10,000 रुपये अनुदान द्यावं, ही देखील मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही सातत्याने विविध आंदोलन परत केली, आता सरकार याकडे बघत नाही म्हणून आम्ही आज या ठिकाणी सर्वजण गळ्यामध्ये काळ्या पट्ट्या घालून शेतकऱ्याला सरसकट तुम्ही मदत करा, कारण सरकार कोणतं काय असेना शेतकऱ्यावर तो अन्याय करत आहे. आजपर्यंत सरकार जे आली 30 वर्षाच्या काळामध्ये आम्ही विविध आंदोलन शेतकऱ्यासाठी केले आहेत. टिप्पण सत्याग्रह असेल, इकन सत्याग्रह असेल, मुंगसे सत्याग्रह असेल, साप्ती सत्याग्रह असेल, कुणबी सत्याग्रह असेल, खिळी सत्याग्रह असेल, सत्याग्रह आम्ही करतो, कारण उदगीर चळवळीचं केंद्र आहे. उदगीरमध्ये अनेक चळवळी आहेत, अनेक मोठमोठे पक्ष संघटना या ठिकाणी उगम झाला, पण बहुजन विकास अभियानच्या देखील आज आम्ही त्या दीपावली दिवशी, भाऊबीज दिवशी सरकारच्या वरतीचा निषेध करावा म्हणून या ठिकाणी सर्व जमलो. सरकारने तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात ही आमची मागणी आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान.